नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्वात पहिले तुम्ही या बाईला बघा, ही आहे सोलापूरची Pooja Gaikwad. बघून घ्या, ही पहिली व्हिडिओ, ही आहे दुसरी व्हिडिओ. या मॅडमला बघून घ्या, कशी वाटली बघून घ्या, बघून घ्या. तुम्हाला असेच पोरी आवडतात ना? कशी वाटली? त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा. मित्रांनो, ही जी पोरगी आहे ना, ही आहे Pooja Gaikwad. हिनी बीडच्या लुकमाला गावच्या माजी सरपंचाला खाल्लाय. सरपंचाचं नाव काय? Govind barge. Govind बर्गेला ह्या बाईने खाल्लाय. ही बाई तुम्ही बघितली तर हाडाची काढ आणि टिंब टिंबचं तुंतुन अशी ही बाई आहे. पण एक कळत नाही, आजकालचे माणसं अशा गलिच्छ नाचणाऱ्या किंवा धंदा करणाऱ्या बाईच्या जाळ्यामध्ये का अडकतात आणि कशा अडकतात? अशा असं काय आहे बायकांमध्ये? आता हे जे Govind barge आहेत, त्यांना दोन पोरं, त्यांची बायको, लग्न झालंय, सरपंच आहेत, गाडी आहे, बंगला आहे, जमीन आहे, पैसा आहे, चांगला संसार आहे, तरी सुद्धा हा मूर्ख माणूस ह्या महाचुत्या बाईच्या नादी लागला. मागच्या दोन वर्षापासून त्याचं ह्या मूर्ख बाईसोबत प्रेम संबंध होते. आता हिच्या हातामध्ये मस्त चांदीचा कोंबडा लागला, सोन्याचा कोंबडा लागला. या भिकारचोट बाईने काय केलं, त्याच्याकडून दीड दोन लाखाचा फोन घेतला, आयफोन, ऍपल, त्याच्याकडून सोन्याच्या अंगठ्या घेतल्या, त्याच्याकडून पैसे घेतले, त्याच्याशी गोडगोड बोलली, जेवढं होईल तेवढं त्याच्याशी गोडगोड बोलली. आणि मग नंतर एवढंच नव्हे तर एकवीस तारखेला, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला त्या Govind बर्गेनी, ह्याला पण अक्कल नाहीये, ह्यांनी सात लाखाचा फ्लॅट बीडमध्ये हिला घेऊन दिला. एवढं सर्व करून सुद्धा या भिकारचोट बाईचं मन भरलं नाही. आणि नंतर ही बाई गोविंदला ब्लॅकमेल करायला लागली. हा गोविंदचा फोटो बघा, हा हे माजी सरपंच आहेत. कुठे गेला गोविंद? हे बघा, हे Govind barge जे फोनवरती बोलताना दिसतायत ना, मस्त हसतायत, खेळतायत. हसणाऱ्या खेळणाऱ्या सुखी आयुष्याला घोडा लावलाय ह्या बाईनी, जिच्या अंगामध्ये काय नाहीये. तर एवढं गोविंदनी तिला पुरवलं, पैसा, गाडी, बंगला सर्व पुरवलं, तिच्या प्रेमामध्ये वेडा झाला. नंतर हीच बिंडोक बाई त्या गोविंदला ब्लॅकमेल करायला लागली, बोलायला लागली की बीडमध्ये तुझं जे बंगला आहे, नवीन बंगला आहे जो तू बांधलायस, तो बंगला माझ्या नावावरती कर.
नाहीतर नाहीतर मी तुझ्यावरती रेपची केस लावेल, तुला ब्लॅकमेल करेल, तुला आतमध्ये टाकेल, तुझ्या संसाराचे घोडे लावेल. मग काय, इतके वर्ष बाईवरती प्रेम केलं, जेवढं होईल तेवढं तिला मदत करण्याचा प्रयत्न केला, तीच बाई मला ब्लॅकमेल करते, माझ्यावरती बलात्काराची केस टाकते, असा आरोप झाल्यावरती गोविंदने आपल्या बायकोचा विचार केला नाही, आपल्या दोन पोरांचा विचार केला नाही, मुलांचा विचार केला नाही. गोविंद मागच्या पाच सहा महिन्यापासून डिप्रेशन मध्ये गेला. विचार करा, इतक्या सुंदर बाईसाठी तो माणूस डिप्रेशन मध्ये गेला. तुम्हाला अजून हवं तर एक दोन व्हिडिओ दाखवतो त्या बाईच्या, किती सुंदर बाई आहे. हे बघा, है ना, एकदम मस्त वाईफ मटेरियल. ऐसे ना मुझे तुम देखो, बायकोच्या लायकीचे ना, कसे नाचते बघा. अशा भिकारचोट धंदा करणाऱ्या, दुसऱ्यांची घरं मारणाऱ्या बाईच्या नादी लागून ह्या गोविंदनी आपल्या सुखी संसाराचे घोडे लावून घेतले. डिप्रेशन मध्ये गेला. बीड वरून बीड वरून एकशे ऐंशी किलोमीटर सोलापूरला पोहोचला. सोलापूरला अ, सासुरे गावात पोहोचला, जिथे Pooja Gaikwad राहायची. तिकडे जाऊन तिच्या घरी गेला, तिला समजवण्याचा प्रयत्न केला की बच्चू बोल ना माझ्यासोबत, बोल ना, माझं तुझ्याशिवाय कोणच नाहीये, तू माझ्याशी बोललीस नाही तर माझं काय होईल. एवढं गोड गोड बोलून सुद्धा ही रंभा ही काय ऐकली नाही. मग शेवटीला Govind बर्गेला नको नकोसं झालं, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये काहीच नाही, आयुष्य संपल्यासारखं वाटलं. इतक्या हा पण बिंडोक आहे, ही पण बिंडोक आहे. मग जवळच पूजाच्या घरासमोर शाळा होती, शाळेच्या समोर जाऊन गाडीमध्ये ह्या गोविंदनी स्वतःच्याच बंदुकीने डोक्यामध्ये गोळी झाडली आणि आत्महत्या करून घेतली. अशी ही वरवरची घटना. पण आता गोविंदच्या घरातले माणसं बोलतायत की माझ्या नवऱ्याकडे कधी बंदूक नव्हती, त्याला बाई त्याला बाईचा नाद नव्हता, तो दारू पित नव्हता, इतका साधा भोळा माझा नवरा होता. याच्यामध्ये जरूर काहीतरी राजकीय कनेक्शन आहे. काही राजकीय नेत्यांनी Pooja Gaikwad ला माझ्या नवऱ्याच्या आयुष्यामध्ये सेट केलं, मुद्दाम आणलं आणि माझ्या नवऱ्याला फसवलं आणि तिकडे काहीतरी घातपात झालाय, अशा आता आरोप गोविंदचे घरातले माणसं करतायत. आता कोण खरं कोण खोटं मित्रांनो, सांगा ना तुम्ही.
मित्रांनो, काय करायचं अशा बाईला, अशा माणसांना, ज्या बाईला आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी एखाद्या मुलाचं आयुष्य बर्बाद होईल की नाही याची काळजी नसते. आणि असे बिनडोक माणसं खूप आहेत या जगामध्ये. लग्न झालेले बाई, चांगली बायको असणारे, घरात सकाळ दुपार संध्याकाळचं जेवण करून घालणारी बायको असते, सुंदर पोरं असतात, सर्व संसार नीट असून सुद्धा ह्या बायकांना तिकडे झाडाच्या मागे धंदा करणाऱ्या बायका आवडतात, इकडे तिकडे तोंड मारणाऱ्या बायका आजकालच्या मुलांना आवडतात आणि अशा बायांच्या मागे सुखी संसाराचे घोडे लावून घेतात. तर अशा मुलांना माझी एकच विनंती आहे, कृपा करून तुमच्या हौशेवरती कंट्रोल करा. बाईचा नाद सोडून सुद्धा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या जगामध्ये आहेत. तुम्ही तुमच्या आईसाठी काहीतरी करू शकता, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं. अशा आलतू फालतू बायकांसाठी जीव देण्यापेक्षा आपल्या आई वडिलांसाठी काहीतरी करा, आपल्या बायकोसाठी काहीतरी करा. सर्वच बायका अशा असतात असं नाही, पण अशा बिंडोक छपरी मुली इंस्टाग्रामवरती खूप वाढल्यात, ज्या अशा पॅन्टवरती करतात, इथपर्यंत पॅन्टवरती करतात, टाईट पॅन्ट घालतात, अशा सडपातळ मुली आणि अशा ढुंगण हलवतात इन्स्टावरती. अशा मुलीं अशा मुलीं अशा अशाच मुली मुलांना आवडतात आणि अशाच मुलींच्या मागे मुलं आपल्या आयुष्याचे घोडे लावून घेतात. त्याच्यावरती एकच सोल्युशन आहे, मुलींच्या मागे लागू नका. सोशल मीडियाचा कसा उपयोग करा, चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करा, बिझनेस सुरू करा, काहीतरी शिक्षण घ्या, स्वतःचं नाव रोशन करा. आई बाबांतरी आई वडिलांकडे तरी बघा, त्यांचे डोळे किती थकलेत तुम्हाला यशस्वी होण्या हो, यशस्वी होताना बघण्यासाठी किती आतुरतेने वाट बघतायत ते, त्यांच्यासाठी तरी काहीतरी करा. आता परत या प्रकरणाला राजकीय वळण आलंय. या रंभाला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आले. ती काय बोलणार आहे, मी त्याला बोलली होती असं करू नको, मी त्याला बोलली होती तसं करू नको, पण तरी सुद्धा त्याने आत्महत्या केली, असंच बोलणार आहे ती. पण त्या माणसाचा जीव गेला, त्यात त्याचं पण चुकलं म्हणा, गोविंदने असं करायला नव्हतं पाहिजे. पण मित्रांनो, एखाद्या बाईच्या नादा नादी लागायच्या अगोदर बाई कुठल्या लेवलची आहे, कुठं कुठं तोंड मारून बसले, काय करते, तिचं नेचर कसं आहे, किती मुलांशी बोलते, ह्या गोष्टीचा तरी आढावा घ्या. एवढंच नाही तर इत-, ह्या गोष्टीचा आढावा घेता येत नसेल तर आपल्या फॅमिलीकडे बघा. हीच माझी कळकळीची विनंती मित्रांनो, आणि म्हणून ही व्हिडिओ मी आता बनवतोय. मित्रांनो, अशा गोष्टी टाळणं खूप गरजेचं आहे. आजकाल खूप वाढले कर्ज, कर्जामुळे तुम्ही जीव देता, तुम्ही, अ, रमी सर्कलमुळे जीव देता, तुम्ही ड्रीम इलेव्हन मुळे जीव देता.
अशा आयुष्य खूप महत्वाचं आहे हो, ऐका माझं. या आयुष्याचं काहीतरी सोनं करा. अशा छोट्या मोठ्या बिंडोक कारणांमुळे आणि खास करून अशा बिंडोक मुलींच्या मागे तुमचे आयुष्याचे घोडं लावून घेऊ नका, हीच माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. आता या प्रकरणामध्ये नक्की काय होतंय पुढे, काय बातमी येते हे आपल्याला समजेलच. जर कोणती चांगली बातमी आली तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या मार्फत कळवेल. त्यासाठी कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते बटन तुम्ही दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. त्यामुळे ते बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला असंच सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.